दळण दळत असताना देवाला आळवत असायच्या. सुंदर माझे जाते ग फिरते बहुतुके, ओव्या गाऊ कौतुके, तू ये रे बा विठ्ठला. अगदी सुंदर सुंदर अशा ओव्या म्हणायच्या आणि भगवंताला आळवत असायच्या. अहो भगवंत सुद्धा जनाबाई महाराजांना दळून दळू लागले यायचे. एक दिवस काय झालं, भगवंत आणि जनाबाई महाराज दळण दळत होते. दळण दळता दळता इकडं वाळवंटामध्ये जे काही साधू संत होते ती सगळी गोळा झाली. महाद्वारी वैष्णव
महाद्वारी वैष्णव
पूजा सामग्री घेऊन,
पूजा सामग्री
आले द्यावी तयासी दर्शन,
आले द्यावी तयासी दर्शन.
बंदीजन गरजती
महाद्वारी वैष्णव जन, महाद्वारी वैष्णव जन, बंदीजन महाद्वारी वैष्णव जन, पूजा सामग्री घेऊन.
महाद्वारामध्ये अगदी साधू संत मंडळी येऊन उभे राहिले आणि जनाबाई महाराज म्हणू लागल्या, भगवंता अरे देवा, अरे काकड्याची वेळ होऊन गेली, साधू मंडळी संत मंडळी आली असतील, जा बरं पटकन. भगवंतांना आवरावं, जे गळ्यातले दागिने होते अलंकार तिथंच विसरावं आणि जनाबाई महाराजांची वाक आपल्या खांद्यावरती घ्यावी आणि विटेवरती जाऊन उभं राहावं. साधू संत मंडळी मंदिरात आले, भगवंताची काकडा केला आणि आता काकडा आरती ओवाळायला समोर आले तर भगवंताच्या अंगावरती, आता पूर्वी लाईटी नव्हत्या बरं का, पूर्वी दिव्यांचा प्रकाश असायचा, आता अंधारात काही दिसेना म्हणून जेव्हा ते काकडा आरती ओवाळायला आले त्यावेळी पाहिलं की भगवंताच्या अंगावरती एकही अलंकार नाही, चोरी झाली. अगदी रावळामध्ये दवंडी पिटवली, चोरी झाली. आणि जो कोणी ब्राह्मण होता, जो पुजारी होता, त्या पुजाऱ्यानं सांगावं घाबरू नका, ज्याची ही वाक आहे तोच चोर आहे. मग गावात शोध लावला, ही वाक आहे तरी कुणाची? वाक म्हणजे गोधडी बर का, गोधडी आहे तरी कुणाची? गावातून समजलं की जनाबाई महाराजांची गोधडी आहे. जनाबाईंच्या घरी गेले, जनाबाई महाराजांना बेड्या ठोकल्या आणि जनाबाई महाराजांनी सांगावं, देवाने तिथे अलंकार ठेवून गेलेत, मी तर अलंकार आणलेही नाही, मी चोरी केली नाही, पण जनाबाई महाराजांचं कोणीच केलं. अहो ज्याला अक्कलही नव्हती तेही जनाबाई महाराजांना बोलत होतं. जनाबाई महाराजांना आता सुळावरती चढवण्यात आलं आणि जनाबाई महाराजांचा फक्त भगवंताचा धावा केला. ओव्या गाऊनी स्वरात दासी जनीचा घरात दळण दळिले सख्या श्री हरी, दळण दळिले सख्या श्री हरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी. असा कर विठ्ठला तू केलास का, अलंकार विसरुनी गेलास देवा, वाक घेऊनी खांद्यावरी, वाक घेऊनी खांद्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी. जनाबाई महाराजांना भगवंताचा धावा करावा. जनाबाई महाराजांनी ज्या वेळेला सुळाला हात लावला त्या सुळाचं सुद्धा पाणी झालं. हा चमत्कार पाहताच जे कोणी गावातील साधू संत मंडळी होते, ज्याला अक्कल नसतानाही जे बोलत होतं, ते जनाबाई महाराजांना लांबूनच नमस्कार करून पळू लागले. कारण का, सुळाचं सुद्धा पाणी झालं, मग आपलं सुद्धा काय होईल, पाणी होईल. मग सांगायचंच एवढं की जनाबाई महाराजांना फक्त संतांची संगत घडली म्हणून जनाबाई महाराजांचा जीवनाचा उद्धार झाला. जसा की वाल्ह्या कोळ्यांना फक्त नारदांची संगत केली तरी वाल्ह्या कोळ्याचा सुद्धा उद्धार झाला. तेच महाराज अभंगाच्या तृतीय चरणात सांगतात.
दया अंतरात वसे, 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 दया अंतरात वसे. तुझेपणा तेथे तेथे नसे, तेथे नसे, तुझेपणा तेथे तेथे नसे, तेथे नसे. आपणा सारिखे करती, आपणा सारिखे करती, आपणा सारिखे करती, आपणा सारिखे करती.
दया अंतरात वसे, दुजेपण तेथे नसे. संतांकडे दया हा फार मोठा गुण आहे. मग संतांकडे दया हाच गुण आहे का? नाही ना. संतांकडे काय आहे? उदारता आहे. उदारता शब्दाला अगदी उदारता संतांमुळे प्राप्त व्हावी. ते संत इतके उदार आहेत, तेच नाथराया अभंगाच्या शेवटच्या चरणात सांगतात. उदारपणे उदार एका जनार्दनी निर्धन, झालेली सेवा पांडुरंग परमात्म्याच्या चरणी अर्पण, गुरुवर्यांच्या चरणी अर्पण. जसा मला माझ्या बुद्धीने मला जसं बोलता आलं तसं मी बोलण्याचा प्रयत्न केला. माझ्या वाणीतून एखादा जर चुकीचा शब्द गेला असेल तर तुमची मुलगी म्हणून, तुमची लेक म्हणून माफ करा. जे बरोबर असेल ते माझ्या गुरुवर्यांचंच. तसेच माझे गुरुवर्य हरिभक्त पारायण बाळाराम महाराज रंधे. ज्याप्रमाणे एखादी आई लेकरू जन्माला आल्यानंतर, ज्याप्रमाणे लेकरू जन्माला आल्यानंतर आई ही लेकराचा पहिला गुरु असते. ती आई काय करते, त्या लेकराला वाढवते, त्याचं पालन पोषण करते, त्याला चालायला शिकवते, बोलायला शिकवते. तसंच मला या वारकरी संप्रदायामध्ये ज्यांनी बोट धरून मला चालायला शिकवलं असे असणारे माझे गुरुवर्य हरिभक्त पारायण आदरणीय हरिभक्त पारायण माझे गुरुवर्य हरिभक्त पारायण बाळाराम महाराज रंधे यांचाही धन्यवाद देते की महाराजांनी या ठिकाणी मला आमंत्रित केलं. तसेच आमच्या गुरुभगिनी हरिभक्त पारायण काजलताई रंधे त्यांनाही धन्यवाद देते. तसेच आमचे गुरुवर्य मयूर महाराज सदगीर मयूर महाराजांनाही धन्यवाद. तशाच आमच्या आईप्रमाणे आम्हाला जीव लावणाऱ्या, अगदी लेकीप्रमाणे समजून सांगणाऱ्या, इथून मागही सांगत होत्या आणि अजूनही सांगतात आमच्या मामींचेही धन्यवाद. विठ्ठल विठ्ठल झालेली सेवा माझ्या गुरुवर्यांच्या चरणी अर्पण. माझे गुरुवर्य हरिभक्त पारायण बाळाराम महाराज रंधे महाराजांच्या चरणी अर्पण. तशाच माझ्या गुरुवर्य हरिभक्त पारायण साध्वी सोनाली दिदी करपे दिदींच्याही चरणी अर्पण, माझ्या बाईबापाच्या चरणी अर्पण आणि सेवेला पूर्ण विराम. विठ्ठल
विठोबा रखुमाई,
आजच्या कीर्तनकार हरिभक्तपरायण ज्ञानेश्वरीताई नेमसे यांना हार घालण्यासाठी आपल्या पिंपळदरी गावच्या प्रथम नागरिक आपल्या सरपंचताई सौ सुनीता बाळासाहेब मांडे ताईंनी पुढे यायचं आहे आणि या ठिकाणी ज्ञानेश्वरी ताईंना हार घालायचा आहे. तसेच सौ वृषाली दीपक झोळेकर ग्रामपंचायत सदस्य व बचत गट CRP Dhumalwadi Akole या ताईंनी पुढे यायचं आहे आणि ज्ञानेश्वरी ताईंना हार घालायचा आहे. चला.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम,
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
विठ्ठल जय जय विठ्ठल,
विठ्ठल जय जय विठ्ठल.
बोलिले लेकुरे वेडे वाकुडे उत्तर,
राज महाराज महाराज तुम्ही सिद्ध,
नाही विचारिला अधिकार म्या आपला,
राज महाराज महाराज तुम्ही सिद्ध.
का म्हणे ज्ञानेश्वर राखा पायापैकी करा,
राज महाराज महाराज तुम्ही सिद्ध. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, तुकाराम तुकाराम.
तुकाराम पुंडलिक वरदारी विठ्ठल ज्ञानेश्वर महाराज
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम भगवान की जय.